म्हणजे सिनेमासाठी काहीतरी करायचं, मराठी सिनेमासाठी काहीतरी वेगळे विचार, म्हणजे किती वेगळा करायला पाहिजे. तर आम्ही रजनीकांत सरांना अप्रोच केला होता. म्हणजे खरोखरची गाडी घेऊन उडवलेली आहे आम्ही, ती स्क्रॅपमध्ये हे केलेली आहे त्या सीनसाठी. वारकरी संप्रदायातून भक्तीची शक्ती काय आहे हे सिनेमातून दाखवण्याचा प्रयत्न आम्ही करतोय याच्यामध्ये.
नमस्कार, मी रसिका शिंदे, maha mtb मध्ये तुमचं स्वागत. डंका हरिनामाचा हा 19 जुलैला नवाकोरा चित्रपट येतोय आणि ट्रेलर पाहिलाच असेल, एक वेगळी स्टोरी लाईन खरं तर दिसते आणि त्याच निमित्ताने चित्रपटाचे दिग्दर्शक आणि निर्माते आपल्यासोबत आहेत. श्रेयस जाधव, तुमचं स्वागत आणि रवींद्र फड, तुमचंही स्वागत. कॅप्टन ऑफ the शिपकडे मी पहिल्यांदा येते. कशी सुचली मुळात कथा की विठ्ठलाची मूर्ती चोरीला जाते आणि तिचा शोध ते गावकरी घेतात, तर ही स्टोरी मुळात सुचली कशी तुम्हाला?
स्टोरी सुचायच्या मागे काय कसं आहे की एखाद्या मेकरला काहीतरी एक ओढ लागते कुठल्या गोष्टीची तरी, तुम्हाला काहीतरी बघितल्यावर सुचतं किंवा काहीतरी झाल्यावर सुचतं. तसंच मला एकदा एखाद्या न्यूजपेपरमध्ये कुठेतरी वाचलं होतं की आपले एन्शंट आयडल जे आहेत, ज्या मूर्त्या असतात त्या चोरीला जातात आणि त्याचा ब्लॅक मार्केटमध्ये त्याचा व्यवसाय होतो आणि ते खूप जुन्या काळातल्या असतात, त्याच्यामुळे ते जास्त रेटमध्ये ते विकल्या जातात वगैरे, असं सगळं ते कुठेतरी वाचण्यात आलं होतं माझ्या आणि ते मनात कुठेतरी राहून गेलं होतं की आपण महाराष्ट्रात, भारतात राहून पण हे अशा सगळ्या गोष्टी आपल्यासोबत होत आहेत. म्हणजे बाकीच्यांचं बघितलं तर मग असं नाही होत, असं का नाही होत, मग आमच्यासोबत का होतं? सो ते मनात खंत होती कुठेतरी. आणि दुसरं म्हणजे 2020 मध्ये जेव्हा पालखी नव्हती झाली, सो ती पण एक मनात कुठेतरी खंत राहिली होती. आणि प्लस आमच्या घरात संस्कार आणि हे सगळं खूप आहे, आमच्या देवाचं खूप मानतात आमच्या घरात.
तुम्ही वारीला जाता गेलात?
मी नाही जात वारीला, पण माझी आई किंवा माझे आजी आजोबा होते, हे सगळेच जायचे.
ओके.
आणि त्याच्यामध्ये मेन म्हणजे लहानपणापासून सांगायचं तात्पर्य आहे की लहान होतो तर रामायणात बसवणे आईनी, कुठेतरी घेऊनच जाणे, खूप सारे तीर्थस्थळ घेऊन जाणे, तर हे सगळं माझ्याकडे लहानपणापासून सुरू आहे. सो त्याच्यामुळे ते ते आतमध्ये आहेच कुठेतरी की देवभक्ती आणि ही सगळी इनडायरेक्टलीच इनबिल्ड झालेली आहे ती आता. सो ते सगळ्या गोष्टी लक्षात घेता बॅक ऑफ the mind असायच्या आणि देवावरती पिक्चर पाहिजे एखादा असं माझ्या डोक्यात होता. कारण की मी एक लय भारी नावाचा सिनेमा जो खूप सुपरहिट आहे तो पाहिला होता आणि खूप आवडला होता मला. सो अशा टाईपचा सिनेमा त्याच्यानंतर कधीच कमर्शियल ॲस्पेक्टनी खूप मोठा सिनेमा आलाच नाही तसं बघितलं गेलं तर.
हो, बरोबर.
सो तो विचार आला, लिहिला पूर्ण आणि स्टोरी, स्क्रीन प्ले, डायलॉग संपवले आणि खोज में निकले हम की कारवा बनेगा और कारवा बनने के लिए सबसे पहले लगता है प्रोड्युसर. <laughs> सो दादा भेटला.
कशी झाली भेट, कशी झाली? कारण एखादी चांगली स्टोरी प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्यासाठी एका दिग्दर्शकाला बिफोर अभिनेते अभिनेत्री आहे, मला असं वाटतंय की एका चांगल्या निर्मात्याची गरज असते, प्रचंड गरज असते की जो काय म्हणतो त्याला की सगळ्या ह्याच्यामध्ये तुमच्या सोबत उभा राहिला पाहिजे.
सो निर्मात्याची गरज असते. हो, 100%.
तर असे हे सर मुळात भेटले कुठे?
हे एकदम तू स्पष्टीकरण एकदम व्यवस्थित दिलेलं आहे.
<laughs>
जे तू असा बोललीस ते त्या सगळ्या ब्रॅकेट्सला रवींद्र फड सर जे आहेत ते टिक होतात व्यवस्थित, कारण की ते स्वतः वारकरी आहेत आणि त्याच्यामुळे त्यांना ती भावना पोहोचल्यात की हा सिनेमा करेक्ट सिनेमा आहे, की हा करायला पाहिजे.
हो. हम्म.
सो त्याच्यामुळे त्या सिनेमाला करताना माझं जे विजन होतं ते त्यांचं विजन पण होतं की त्यांना पण असा सिनेमा करायचा. बरेच वर्ष झाले ते सिनेमा शोधत होते आणि एक दिवशी भेट झाली आमची. मी गेलो नाशिकला आणि नाशिकला आम्ही एका जागेवर भेटलो आणि केलं त्यांना पिच मी.
हम्म.
तर त्याला ते पटलं कुठेतरी की हा माणूस निखळ आहे, <laughs> म्हणजे असं त्याला वाटलं आणि आपल्यासारखा दिसतो हा जरा, की थोडासा याला आहे सिनेमा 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 मोठा बनवायचा, असं असलं पाहिजे, तसं असलं पाहिजे. सो त्या पर्स्पेक्टिव्हनी मग आम्ही जुळलो आणि त्यांना स्टोरी खूप आवडली. त्याच्यानंतर ते बाकीचं सांगतीलच, त्यांच्याकडे काही राहणार नाही मग सांगायला नाही तर <laughs> त्यांचे पॉईंट मी सांगतोय. सो सिनेमा बनणं सुरू झालं आणि असं करत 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 कारवा बनता गया और आज सिनेमा रिलीज पे है.
बरं सर, तुमच्याकडेच यायचंय. आषाढी एकादशीला तुमचा जन्म झाला असं नुकतंच मला अविनाश सरांकडून कळलं, तर मला त्याबद्दल आणि वारकरी संप्रदायातून येता तुम्ही, बालपण सगळं ते पाहिलंय, तर काही लक्षात राहण्यातला किस्सा आहे का?
हो.
कारण बऱ्याच असं की मी वारीला कधी गेली नाहीये, पण मी वारी म्हणजे आपण पाहतो, न्यूज चॅनल्सवर पाहतो किंवा कोणी आले तर त्यांच्याकडून वेगवेगळे अनुभव ऐकायला मिळतात की काय असतो तो तो क्षण, हा काही वेगळंच काही सांगून जातो, आपण दंग असतो त्या सगळ्या गोष्टींमध्ये. तर तुम्ही काय अनुभवले, कोणता लक्षात राहणारा किस्सा आहे का?
माझी आजी, आजोबा, आमचं कुटुंब वारकरी.
हम्म.
माझं एक म्हणजे एक आठवण सांगतो अशी, वारकरी संप्रदायाशी निगडीत अशी आठवण सांगतो.
हा.
2003 साली मला अल्सरेटिव्ह कोलायटिस वगैरेचा त्रास होता खूप.
ओके.
तर त्यावेळेस काही स्टिरॉइड आणि ह्या गोळ्या मला औषधे सुरू होते. तर माझी आजी ज्ञानेश्वरी घेऊन गेली आणि विहिरीत बुडवायला लागली की माझ्या नातवाला असा असा त्रास होतोय वगैरे. मग तिला सर्वांनी समजावलं, कारण म्हणजे हा हक्क जो आहे ना देवावर रुसण्याचा वगैरे, हा फक्त वारकरी संप्रदायाकडेच आहे तो.
हम्म.
ठीक आहे, सुदैवाने मी नंतर बरा झालो, ह्या गोष्टी सर्व झाल्या.
हम्म.
पण म्हणजे सांगण्याचा मुद्दा हा की वारकऱ्याची जी शक्ती आहे, त्याच्या भावनेची आणि याची ही किंमत जगात कुठेच होऊ शकत नाही. आणि लहानपणापासून आवड होती, दादासाहेब फाळके यांच्या नगरीत लहानाचा मोठा झालो आहे.
हो.
प्रत्येकाला ती आवड असते. मी स्वतः नाटकं लिहायचो लहानपणी. गणपतीमध्ये 9-10 दिवस आमच्याकडे नाटकांचा कार्यक्रम चालायचा. मी स्वतः लिहायचो, तिथं गल्लीतली मुलं घेऊन ते नाटक बसवायचं, दररोज वेगवेगळ्या विषयांवरती हे करायचो. असं करत असताना चित्रपट बनवायचा होता हे लहानपणापासून मनात होतं. बऱ्याच कथा ऐकत होतो मी. मुंबईला अनेकदा यायचो, कथा ऐकायचो, वेगवेगळ्या गोष्टी, स्टोरीज ऐकणं सुरू होतं. पण असं कुठे कधी क्लिक होत नव्हत्या गोष्टी. आणि एक दिवस श्रेयसची आणि माझी भेट झाली नाशिकला. आणि जेव्हा भेटलो तर त्या दिवसापासून ते डंका वाजायला लागला माझ्या कानामध्ये का हा माणूस आपल्या विचारांनी सारख्या याच्यावर आपण झपाटलेलो आहोत.
हम्म.
म्हणजे सिनेमासाठी काहीतरी करायचं, मराठी सिनेमासाठी काहीतरी वेगळे विचार, म्हणजे किती वेगळा करायला पाहिजे. तर आम्ही रजनीकांत सरांना अप्रोच केला होता.
आत्ताच्या एका ह्या सीनसाठी प्रयत्न म्हणजे
प्रयत्न करायला काय झालं, प्रयत्न करायला पाहिजे.
अच्छा, या मूवीसाठी?
आम्ही ह्या मूव्हीसाठी.
Wow, okay.
तर म्हणजे ही गोष्ट खूप कमी लोकांना माहिती असेल. तर हो, पोचलो होतो.
पोहोचला होता त्यांच्यापर्यंत म्हणजे?
त्यांचा मेसेज वगैरे पण नव्हता.
हा.
पण ठीक आहे, समोर ते काही झालं नाही. आणि पण आम्ही प्रयत्न त्या ताकदीचे करत होतो. नंतर असं ठरलं की सिनेमा लंडनला करू. आम्ही लंडनला जाऊन आलो. हा, आम्ही पण लंडनला तिथं बरेच सिनेमे चालू होते ऑलरेडी.
मग बरेच सिनेमे तिथे दिसले लंडनला, खूप होता.
आणि म्हटलं यार इथं मग जरा गर्दी होईल, गर्दीमध्ये आपल्याला ते नाही जमणार.
हा, गर्दी होईल. हा.
आपल्याला जे बनवायचं ते एकदाच बनवायचं आणि चांगलं बनवायचं, नंतर त्याचे काय होतील ते परिणाम होतील. पण आम्ही क्वालिटी ओरिएंटेड दोघं पण आहोत. कंटेंट, हो, कंटेंट तर खूप स्ट्रॉंग आणि तुम्हाला बारीक बारीक गोष्टींवरून लक्षात येईल.
क्वांटिटीपेक्षा क्वालिटी, आणि कंटेंट तर मराठी चित्रपटांचा किंग आहे.
आत्ता गाणी जी आहेत तर ती इन्स्टावरती टॉप 20 ट्रेंडिंगमध्ये आहेत गाणी पण. तर उत्कृष्ट गाणी, खूप चांगला रिस्पॉन्स आहे. चित्रपटातले तुम्ही डायलॉग ऐकाल, सगळं ट्रेलर बघितला असेल तुम्ही तर म्हणजे आम्हाला आता दिवशी पिंपरी चिंचवडला कार्यक्रम केला, कितीतरी महिलांनी सांगितलं आम्हाला अंगावर काटा आला आणि आम्हाला हा चित्रपट बघायला जाण्याची खूप घाई आहे, तर कधी येतोय, त्यांनी आम्हाला प्रीमियरसाठी पुण्यामध्ये बोलवलेलं आहे.
हो हो, पाहिलं पाहिलं मी.
तर आम्ही परत आता पुण्यामध्ये पण एक प्रीमियर हे करतोय, एक मुंबईमध्ये प्रीमियर करतोय आणि एक नाशिकमध्ये प्रीमियर करतोय.
ओ वाव, वाव.
तर आम्ही जरा एक वेगळ्या उंचीवर नेण्याचा प्रयत्न करतोय. वारकरी संप्रदायातून भक्तीची शक्ती काय आहे हे सिनेमातून दाखवण्याचा प्रयत्न आम्ही करतोय याच्यामध्ये.
बरं, नाव कसं सुचलं डंका हरिनामाचा? चित्रपटाचं नाव कसं आलं?
नाही, वेगळं नाव पाहिजे होतं काहीतरी. आणि वेगळं नाव म्हणजे काय तर ते कॅची असलं पाहिजे, लोकांना लगेच असं सुचेल तसं असलं पाहिजे. जसं फॉर एक्झाम्पल आता माझी जी प्रोडक्शन कंपनी आहे गणराज स्टुडिओज जी आहे, त्याच्यामध्ये आम्ही बरेच सिनेमे केलेत. तर बघतोस काय मुजरा कर हे असं नाव असं कॅची आहे.
हो
ऑनलाईन बिनलाईन, बस स्टॉप नाही का. सो असे सगळे नावं पहिले काय असतं, टायटलवरच सिनेमा विकला जातो की टायटल काय आहे सिनेमाचं.
हो, बरोबर.
तर ते टायटल जर कुठेतरी वेगळं वाटलं ना, एक्स फॅक्टर वाटलं ना टायटलमध्ये, तर लोक विचार करतात की काय आहे. मग ते पोस्टर बघतात, मग ते ट्रेलर बघतात, मग आवडला तर मग जातात. तर त्यांचं त्यांचं ते एक गणित असतं ओव्हरऑल. सो मला असं काहीतरी पाहिजे होतं जे फॉर एक्झाम्पल आता नुसतं इकडे महाराष्ट्रात नाही पण सगळीकडेच त्या लोकांना समजला पाहिजे की टायटल काय आहे. कारण की आजकाल मराठी सिनेमे नुसते महाराष्ट्रासाठी हे झालेले नाही आहेत, ते सगळे बाहेरचे पण लोक बघतात आणि बाहेरच्या लोकांना पण मराठी इंडस्ट्रीबद्दल खूप रिस्पेक्ट आहे. कारण की मी खूप फिरलो आहे इकडे तिकडे. सो ते रिस्पेक्टच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने मराठी इंडस्ट्रीला बघतात आणि त्यांना पण आमचे सिनेमे जे आपले सिनेमे आहेत जे ते बघायची इच्छा असते. सो डंका हरिनामाचा, सो जनरली गजर असतो हरिनामाचा.
हो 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 हो.
सो डंका हरिनामाचा म्हणजे काहीतरी मोठं, म्हणजे त्या नकारात्मक शक्तीला मारणारा हा डंकाच असू शकतो, गजर नसू शकतो. त्या पॉईंट ऑफ व्ह्यूने डंका हरिनामाचा ठेवला होता.
बरं, मगाशी सर म्हणाले की ते नाटक आणि हे लिहायचे, तर मग पुढचा चित्रपट तुम्ही लेखक, आणि कारण हे तर निर्माते आहेतच, मग पुढचा
<laughs>
पुढची स्क्रिप्ट नको
<laughs> नाही नाही, आम्हाला बघायला आवडेल.
<laughs> मी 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 एक चित्रपट लिहिलेला पण आहे, त्याच्यामध्ये तो काम करणार होता ॲक्टर बनून, हिरो म्हणून.
हो,
तर त्यांनी टार्गेट घेतलं होतं त्यावेळेस की मी 2 महिन्यात वजन कमी करून दाखवेल वगैरे.
तो कमी करेल,
आमच्यात खूप गोष्टी झाल्या.
ते काय झालं नाही यार.
मग आता त्याच्यामुळे म्हणजे काही उशीर होतोय त्याच्यामुळे उशीर होतोय <chuckles> त्याच्याकडनं.
सर कोचिंग सुरू आहे सर, अभी रिलीज करने दो.
म्हणजे फिल्म रेडी आहे आणि मग डिरेक्टर कोण असणार?
फिल्म रेडी आहे, फिल्म रेडी आहे. डिरेक्टर मी असणार आहे त्याच्यामध्ये.
अच्छा, डिरेक्टर तुम्ही, निर्माता तुम्ही, लेखक तुम्ही.
हो, हो, हो.
ओके, ऍक्टर हा.
ॲक्टर श्रेयस जाधव.
<laughs>
त्याचा तेवढाच एक रोल बाकी राहिलेला आहे त्याच्यामध्ये.
सगळं केलंय.
हो हो हो, सगळं केलेलं.
हो, कारण त्याच्या एका सिनेमात मी ॲक्टिंग केलेली आहे.
हा, जो माझा येणार आहे
<chuckles> येणारा आणखी एक नवीन चित्रपट आहे, त्याच्यामध्ये त्यांनी ऐनवेळेस मला उभं करून
ओ,
मेन लीड, मेन विलन.
हां, तर ते पण एक काम त्यांनी करून घेतलंय. त्याच्यामुळे ते बदला घ्यायची आता माझी आहे त्याच्यामध्ये.
बदला घ्यायची वेळ आली आहे.
हां. <laughs>
वा वा.
नक्कीच, पण 19 जुलैला खरंच खूप वेगळा विषय पाहायला मिळणार आहे आणि एक्साइट आहोत.
हो, नक्की.
आपल्या ह्या खूप खूप क्विक गप्पा होत्या, पण अजून गप्पा मारायला नक्कीच आवडतील. पण आता इथे थांबूयात आणि जाता जाता येस येस.
हे एक थोडं
सांगायचं हे होतं की सर्वांना आवाहन करतोय, लहानपणापासून आम्ही स्वाध्याय परिवारामध्ये वाढलेलो आहे.
आव्हान करेल.
हम्म
म्हणजे हे संस्कार तर सर्व होते. हा चित्रपट बनवण्यामागचा उद्देश तो एक होता.
हम्म
संघामध्ये मी स्वयंसेवक पण आहे. ही एक गोष्ट होती. तर कुठेतरी एक आपण पहिला सिनेमा जो बनवू तो तो ह्या सर्व गोष्टींना पकडून कुठेतरी असेल, ह्या सर्व गोष्टींचं भान ठेवून आणि कमर्शियली पण तो तेवढाच लोकांना आवडला पाहिजे.
बरोबर.
ह्या सर्व गोष्टींचं भान ठेवून हा सिनेमा करण्याचा पूर्ण प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. प्रत्येक बारीक बारीक गोष्टींमध्ये लक्ष दिलेलं आहे. म्युझिकपासून, कोरिओग्राफीपासून, प्रत्येक सीन टू सीन तुम्ही बघाल, जेव्हा टीजर किंवा ट्रेलर बघितलं असेल, गाणे ऐकले असेल, तर तुम्हाला लक्षात येईल. त्याच्यामुळे तुम्हाला पूर्ण चित्रपटाची कल्पना आलेली असेल की काय असू शकतं याच्यामध्ये.
कारण मी मगाशी पण यांच्यासोबत गप्पा मारत होते तेव्हा असं झालं की ट्रेलर जेव्हा मी पाहिला ना तेव्हा स्पेसिफिकली तो जो ॲक्शन सिक्वेन्स आहे ना, तसा फुल साऊथला असा तोड देणारा तो वाटतोय, तो ती एक वाईब येते.
<chuckles> हो, हो, हो.
हो,
साऊथला तोड देणारा म्हणजे खरोखरची नाही, खरोखरची गाडी घेऊन उडवलेली आहे आम्ही, ती स्क्रॅपमध्ये हे केलेली आहे त्या सीनसाठी, एका सीनसाठी.
ते विलनच हो.
आणि तो वन टेकमध्ये करणं गरजेचं होतं, कारण गाडी ती नंतर स्क्रॅपमध्ये जाणार होती ज्यावेळेला तुम्ही ती गाडी पलटी होणार.
काय काय केलंय मग एवढी मोठी रिस्क कशी घेतलीत?
विजन.
व्हिजन आणि वाटत काहीतरी आपण नाही करणार तर कोण करणार आता हे.
हा, कोणीतरी केलं
वाव.
आपण सुरुवात केली पाहिजे या गोष्टींसाठी.
पाहिजे.
तो सीन दुसऱ्या पद्धतीने पण दाखवू शकलो असतो, पण श्रेयसचा पण अट्टहास होता की हे असं असं एक होऊ शकतं.
पाहिजे
आणि चक्क तो वन टेक मध्ये झालेला, कारण जनरली नाही होत, म्हणजे टेक्स
आणि वन टेकमध्ये हो, हो,
वन टेक
वर होत असतील, रिटेक्स वगैरे.
हो. तर ती गाडी खरोखर घेऊन खरोखर उडवलेली आहे. तर ते पण एक इथे सांग, अशा बऱ्याच गोष्टी याच्यामागे.
हा, म्हणजे ही एवढीशी गोष्ट नाही
एवढे म्युझिकसाठीचे जे ट्रॅक आहेत तर ते जनरली किती मराठी चित्रपटांमध्ये
हा.
म्हणजे ते 40-50 ट्रॅक्स असतात युजली एखाद्या गाण्यामध्ये किंवा नॉर्मल गाणं जे बनतं.
पण असतात. आपल्या याच्यामध्ये ते हा सांगू शकेल ते.
नाही, ते डिटेलिंग आहेत फार त्याच्यामध्ये, कारण आपण जे काम म्हणजे सांगायचं तात्पर्य हे आहे की आपलं जे आपण जे केलेलं काम आहे ना, ते कुठल्याही हिंदी सिनेमापेक्षा किंवा कुठल्याही तेलुगू तमिळ सिनेमापेक्षा कमी नाही केलेलं आहे, कारण की ते दिसतंय आणि ते दिसायसाठी तसं तसं वाटायसाठी, जसं तुम्हाला वाटलं ते वाटायसाठी खूप मेहनत असते त्याच्यामागे. म्हणजे आणि कन्व्हिक्शनसाठी इतकी मेहनत असते, बरेच लोक जोडलेले असतात, 400-500 लोक जोडलेले असतात, 70-80 डिपार्टमेंट असतात, त्यांचे सब डिपार्टमेंट्स वेगळे असतात, त्या सगळ्यांना घेऊन चालावं लागतं.
कन्व्हिक्शन.
आणि त्याच्यामध्ये ह्यांना तो सिनेमा होल्ड करून ठेवायचा होता, म्हणजे होल्डिंग कॅपॅसिटी पाहिजे प्रोड्युसरची. सो अशा बऱ्याच गोष्टी त्याच्यामध्ये जुळलेल्या आहेत. सो मला फक्त तेवढंच सांगायचं आहे की लोकांनी, मी आवाहन करतो काइंड ऑफ की सिनेमा का बघावा, तर त्या एक्सपिरियन्ससाठी बघावा. तुम्ही वेगळ्या वेगळ्या कहाण्या बघता आजकाल OTT वरती, सिनेमा थिएटरमध्ये किंवा सगळीकडे बराच ऑप्शन आहे लोकांकडे. पण आमचा सिनेमा जो आहे त्या सिनेमामध्ये एक्सपिरियन्स जो असणार आहे तुमचा, तो तुम्हाला भावेल. का बरं? कारण की त्याच्यामध्ये विठ्ठल आहेत आणि महाराष्ट्राचं दैवत विठ्ठल असल्यामुळे तुम्हाला तो सिनेमा थिएटरमध्ये बसल्यावरती तो वेगळाच एक एक्सपिरियन्स देईल. सो ते नक्की एक्सपिरियन्स करायला जा, म्हणजे एवढाच फक्त मला आव्हान करायचं आहे.
बरं, माझा क्लासचा प्रश्न हा होता की 19ला रिलीज होतोय, ओके, पण 17ला आषाढी एकादशी, मग आषाढी एकादशीच्या दिवशी का नाही रिलीज?
प्रीमियर करतो आपण आणि आषाढी एकादशीसाठी याच्यासाठी नाही की आपले जे वारकरी आहेत, जे थकून भागून एकादशीपासून जेव्हा परत येतील घरी, तर त्यांच्यासाठी म्हणून ही पर्वणी त्यांच्यासाठी आपण अर्पण केलेला हा सिनेमा आहे.
Wow, nice,
आणि तिथून पुढे त्यांची परत एक नवीन वारी सुरू होईल आणि त्या पद्धतीने त्यांना अर्पण केलेला आपण हा सिनेमा.
so sweet. नक्कीच छान वाटलं खरं तर गप्पा मारून. आणि मी मगाशी म्हणाले तसं की हा चित्रपट मी पर्सनली जाऊन नक्की पाहणार आहे. मला कसा वाटतो, प्रेक्षकांना कसा वाटतो, त्या प्रतिक्रिया तुमच्यापर्यंत मी पर्सनली नक्की पोहोचवेन. त्यामुळे thank you so much की एक वेगळा विषय मराठीमध्ये खरं तर घेऊन येतो, कारण आपल्या महाराष्ट्रातच खूप अशा गोष्टी आहेत की ज्या आपण दिग्दर्शक म्हणून, कलाकार म्हणून बरेच जण एक्सप्लोअर करू शकतो आणि त्या निमित्ताने डंका हरिनामाच्या निमित्ताने दाखवत आहे.
Please. हो.
So thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा चित्रपटासाठी.
Thank you, thank you so much. Jai Hari Vitthal.